मला चांदण्या दिसतात, ठळक शब्दाची विभक्ती ओळखा. बघा मित्रांनो, बरेच विद्यार्थी सलाते सलानाते प्रत्यय दिसले कीच गोंधळून जातात, द्वितीया का चतुर्थी, आणि पर्यायामध्ये द्वितीया पण आहे, चतुर्थी पण आहे. पण लक्षात घ्या, मला चांदण्या दिसतात, ठीक आहे, याच्यामध्ये मला, ठीक आहे, हे जे ला विभक्ती आहे ही चतुर्थी आहे. कोणत्या विभक्तीचा प्रत्यय हा ला? चतुर्थी. का? लक्ष द्या, पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे सलाते सलानाते प्रत्यय जर फक्त कर्माला लागलेला असेल, म्हणजे ज्या वाक्यामध्ये एकच कर्म असते आणि त्या कर्माला जर सलाते सलानाते प्रत्यय लागलेला असेल तरच तो द्वितीयेचा असतो. कारण द्वितीया या विभक्तीला एकमेव कारकार्थ आहे आणि तो म्हणजे कर्म. कर्माव्यतिरिक्त इतर कोणत्याही शब्दाला द्वितीयेचा प्रत्यय लागत नाही. ठीक आहे, आणि म्हणून द्वितीयेला मुख्य कारकार्थ कर्म आणि तो एकमेव कारकार्थ आहे आणि इतर उपपदार्थ सुद्धा द्वितीयेला नाहीत, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे कर्माला लागलेला आहे का हा शब्द, सॉरी हा प्रत्यय, हे बघायचं. ठीक, कर्माला नसेल तर विषय संपला, तो चतुर्थीचाच असणार. मग आता बघा, मला चांदण्या दिसतात, दिसणाऱ्या चांदण्या हा कर्ता आहे, ठीक आहे, आणि दिसण्याची क्रिया चांदण्यावरच होते, म्हणजे या वाक्यात कर्म नाही आणि कर्म नाही त्यामुळे हा ला कर्माला लागलेला नाही आणि म्हणूनच तो चतुर्थीचा आहे. ठीक आहे, आता आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की जर एखादं वाक्य हे अकर्मक असेल तर त्या अकर्मक वाक्यामध्ये कुठल्याही नामाला किंवा सर्वनामाला जर सलाते सलानाते प्रत्यय असेल तर तो चतुर्थीचाच असतो, हे लक्षात घ्यायचं. त्यामुळे हा चतुर्थीचाच आहे, कारण हा शब्द कर्म नाहीये आणि वाक्य तर अकर्मकच आहे, त्यामुळे विषय नाही, चतुर्थी. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगेल, द्वितीयेचा प्रत्यय सलाते सलानाते हा केवळ कर्माला लागलेला असेल, ठीक आहे, तरच तो द्वितीयेचा असतो, अन्यथा नाही. Okay, yes.